नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडेंचं माहिती शक्ती सामर्थ्य किती मोठं आहे हे केवळ महाराष्ट्राच्याच नाही तर आता दिल्लीच्या आणि दिल्लीश्वराच्या सुद्धा लक्षात आलेलं असेल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर चोहो बाजूनं सरकार बदनाम होत आहे, पक्षाची प्रतिमा मलिन होते, असं असताना सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्याचं धाडस त्यांना होताना दिसत नाहीये. आणि त्याच्या सोबतीलाच राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले ajitpawar यांच्यावर तर चोहो बाजूनं दबाव वाढलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णतः प्रतिमा मलिन करण्याचा उद्योग चालू आहे. यामध्ये केवळ विरोधी पक्षच नाही तर मित्रपक्ष असलेल्या भाजपाच्या पातळीवर सुद्धा राष्ट्रवादीची जी प्रतिमा मलिन करण्याचा उद्योग अहोरात्र चालू असताना अजित पवारांची धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्याची हिंमत होताना दिसत नाही आहे. म्हणजे अंजली दमानिया यांनी जे काही पुरावे ajitpawar यांच्याकडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केले त्यावर आम्ही चर्चा करू, आम्ही निर्णय घेऊ असं म्हणणारे ajitpawar मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करू असं म्हणून मुख्यमंत्र्याच्या आड दडू पाहतायत, तर मुख्यमंत्री हे त्यांच्या भाजपाई मावळ्याच्या म्हणजे सुरेश धसांच्या माध्यमातून आमचा या प्रकरणाशी संबंध नाही, आमचं नातं दूरचं आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. हा जो काही प्रश्न आहे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा तो सर्वस्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आहे, म्हणजे यावर निर्णय अजित पवारच घेतील. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजीनामा मागणार नाहीत, तसं त्यांचं धाडस होत नाही. ajitpawar हे धनंजय मुंडेंचा राजीनामाच्या संदर्भात बोलताना किती तोलून मोजून बोलतात, म्हणजे त्यांची हिंमत होताना दिसत नाही. म्हणजे हे दोघांचेही हात कुठेतरी या धनंजय मुंडेंच्या माहिती साम्राज्याच्या दगडाखाली अडकलेले तर नाहीत ना. धनंजय मुंडे हे स्वतः राजीनामा देणार नाहीत, देवेंद्र फडणवीस राजीनामा मागणार नाहीत आणि ajitpawar सुद्धा त्या पद्धतीने राजीनामा द्या असं बोलणार नाहीत. मग यामध्ये एकच की धनंजय मुंडे स्वतःहून राजीनामा देतील का? त्यांचा राजीनामा पक्ष मागणार आहे का? का या लोकदबावातून जन जे प्रक्षोभ होताना दिसतोय त्यांच्या विरोधात जे काही आरोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत, ती आरोपांची राळ उडवली जाते. यातून पक्ष निर्णय घेईल का धनंजय मुंडे स्वतः राजीनामा देतील, याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. ajitpawar हे नेहमी म्हणत असतात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाषण करत असताना बोलतात, ते डॉक्टर अमोल कोल्हे असतील, निलेश लंके असतील, म्हणजे ते एक कसं असतं गावरान भाषेमध्ये यांची सगळी अंडी पिल्ली मला माहिती आहे आणि मी ती अंडी पिल्ली योग्य वेळी बाहेर काढू अशी सरळ सरळ धमकी देणारे ajitpawar. धनंजय मुंडे यांच्या प्रश्नापुढे त्यांची बोलती बंद झालेली आहे आणि अक्षरशः या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जवळजवळ महिना दीड महिना होत आलाय, सरकार या संतोष देशमुख हत्ये प्रकरण आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या ज्या चरख्यामध्ये जे पिळलं जातंय, अतिशय यामधनं बाहेर पडण्यासाठी त्यांना कोणताही मार्ग सापडताना दिसत नाहीये. म्हणजे धनंजय मुंडेंना नक्कीच या दोघांचीही काही अंडी पिल्ली माहिती तर नाहीत ना. मग धनंजय मुंडे यांचा राजीनामा ते आज त्यावर स्पष्ट बोलताना दिसले की माझा राजीनामा हा देवेंद्र फडणवीस मागतील, अन्यथा अजून नाही तर ajitpawar मागतील. मग हे दोघेही मागत नाही आहेत, हे दोघेही शांत आहेत. मग आता जे केतन तिरोडकरांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे, अंजली दमानिया कोर्टात जाण्याची आणि यांना लायबल करण्याची, कारण यांच्याकडे सगळ्यांकडे पुरावे दिलेत, यांना सुद्धा लायबल करण्याची भाषा बोलतायत, तेही कोर्टात जाण्याची भाषा बोलतायत. सुरेश धस तर सरळ सरळ वाल्मिकी कराडांचं हित संबंध धनंजय मुंडे बरोबर आहेत आणि राष्ट्रवादीची बडी मुन्नी छोटी मुन्नी बदनाम हो गई अशा पद्धतीनं राष्ट्रवादीची प्रतिमा मलिन करतायत. मग असं असताना सुद्धा धनंजय मुंडे राजीनामा दे न देण्यावर ठाम आहेत आणि या दोघांचीही एक मुका आणि एक बहिरा असं जे काही सरकार आहे, म्हणजे धनंजय मुंडेंच्या माहिती सामर्थ्यापुढे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाही तर सरकारनं अक्षरशः गुडघे टेकलेले दिसत आहेत. खरोखर धनंजय मुंडे यांची यांच्याकडे या देवेंद्र फडणवीस आणि ajitpawar यांची माहितीची अंडी पिल्ली नक्की माहीत आहेत का? आणि त्यामुळं तर हे दोघे धाडस करत नाहीत का?
राजीनामा पक्षाध्यक्ष म्हणून जबाबदारी अजित पवारांची आहे आणि सरकार म्हणून सरकारवर लांछन लागत असताना सरकार कुठेतरी चुकीचं वागतंय असं लोकांमध्ये परसेप्शन जात असताना देवेंद्र फडणवीस मात्र डोळे बंद करू नयेत. म्हणजे आपल्याला काय वाटतंय की खरोखर धनंजय मुंडे म्हणतायत की मी योग्य वेळी बोलेल, म्हणजे योग्य वेळी जर बोलते म्हणजे धनंजय मुंडे हे अजित पवारांना दबावाखाली घेतायत, धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांना दबावाखाली घेतायत, नेमकं चाललंय काय? आणि राजीनामा मागावा अजित पवारांनी म्हणतायत आणि आता ते दिल्लीमध्ये जाऊन बसले आहेत आणि हा निर्णय दिल्लीमध्ये ठरला जाणार आहे म्हणे आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा. तर जर दिल्लीमध्ये ठरणार असेल तर मग राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची पक्षश्रेष्ठी हे अमित शहा आहेत काय? आता सर्वांना एकच एक सांगा आणि कमेंट करून जरूर सांगा की धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जाईल म्हणजे घेतला जाईल का? धनंजय मुंडे स्वतः राजीनामा देतील का? का धनंजय मुंडेच्या माहिती सामर्थ्यापुढे सरकार नतमस्तक होऊन त्यांची पाठराखण करील? आपले या संदर्भामध्ये काय मत आहेत कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.